मुरगुडातील गौ ॲग्रोटेक वैरण उत्पादक प्रकल्पाला अमेरिकन तज्ज्ञांनी भेट दिली. Environment Defence Fund, Bias Institution Research आणि गोकुळ दूध संघ यांच्या प्रयत्नातून मुरगुड शिंदेवाडी येथे गौ ॲग्रोटेक वैरण उत्पादन कंपनी हा प्रकल्प कार्यरत आहे. या प्रकल्पामार्फत उत्कृष्ट क्वालिटीचे जनावरांसाठी सायलेज मुरघास बनवण्याचे काम चालते. या प्रकल्पाचे चालक योगेश खराडे यांनी पाहुण्यांचे स्वागत करून प्रकल्पाची माहिती दिली. पारंपरिक पद्धतीने शेती करण्याऐवजी मका या पिकाचे वर्षातून दोनदा उत्पादन घेऊन शेतकऱ्यांनी फायद्याची शेती करावी, असं आवाहन खराडे यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी एन्व्हायर्नमेंट डिफेन्स फंडचे अभिनव, अमेरिकेचे डॉक्टर डिरेक, बायस इन्स्टिट्यूशन रिसर्चचे अक्षय, जॉन टाउजर, अंजू हॅडसन आणि उदयभाई या तज्ज्ञांनी प्रकल्पाची इत्यंभूत माहिती घेतली. प्रत्यक्ष प्रकल्पाचे चालू असलेले काम त्यांनी बघितले. परदेशी पाहुणे आणि मान्यवरांच्या हस्ते प्रकल्प परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बोलताना प्रतापराव चिपळूणकर यांनी विना नांगर विना मशागत शेती तंत्रज्ञान याविषयी माहिती दिली, तर पर्यावरण तज्ज्ञ अनिल चौगले यांनी परिसरातील म्हाळुंग फळ, हादगा, शेवगा, आपटा, शमीकांचन या वृक्षांचे महत्त्व विशद केले. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.